मीच एकटा राजकारणात, हे बाकीचे सगळे धंदा पाणी करत होते. आता यांनी गेले दोन महिने सगळा धंदा पाणी सोडलं आणि निवडणुकीचं काम सुरू केलं. आमचे थोरले बंधू आणि प्रत्येक गावात वैयक्तिक आपल्याच गटाच्या कार्यकर्त्यांना घरी जाऊन भेट घेतात. एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये मात्र सगळे एकंदरीत हे बघितल्यानंतर सुप्रियाचं लग्न झालं आणि त्या लग्नातला सगळा कार्यक्रम सगळेच तुम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी झाला, कार्यक्रम चांगला पार पाडला. आणि त्यावेळेस काही उद्योगपतींनी, मी नावं पण तुमची तुम्हाला सांगू शकतो, ते म्हणले अरे तुमचं कोणतरी घरातलं एखादं राजकारणात पाहिजे. तर ते म्हणाले साहेब की आमचं ते अजित जरा त्याला इंटरेस्ट आहे, बाकी काही कुणाला इंटरेस्ट नाही. त्या दिवसापासून दुसऱ्या पिढीत राजूदादा, मी, जयंत पाटील, जय जयंत पवार, अभिजित पवार, श्रीनिवास पवार आणि रणजित पवार, मीच एकटा राजकारणात, हे बाकीचे सगळे धंदा पाणी करत होते. आता यांनी गेले दोन महिने सगळा धंदा पाणी सोडलं आणि निवडणुकीचं काम सुरू केलं. खोटं गळ्याच्यान खरं बोलतोय. त्याच्यामध्ये सगळेजण माझ्या कुठल्या प्रचाराला आले नाही, कुठं काही गेले नाही. सुरुवातीच्या वेळेस प्रचार केला असेल, पण तुम्ही जीवाभावाचे कार्यकर्ते सगळे प्रचार करायचे आणि आपण एक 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 निवडणुका जिंकत त्या ठिकाणी गेलो. आता मात्र वेगवेगळ्या ठिकाणी जातात आमचे थोरले बंधू आणि प्रत्येक गावात वैयक्तिक आपल्याच गटाच्या कार्यकर्त्यांना घरी जाऊन भेट घेतात. आणि तुम्ही इकडे फिरू नका, पण जास्त पुढं तरी करू नका. काही काय ऐकवतात, हे आम्ही दादाचं काम करणार, बर करा, पण जास्त पुढं तरी येऊ नका, स्तब्ध राहा. त्याचबरोबर आमदारकीला आम्ही तुम्हाला मतं मागणार नाही, पण खासदारकीला तरी मतदान करा. लोकांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण करतात. मित्रांनो, कृपा करून ह्या प्रचाराला बळी पडू नका.